परीला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा। परीला आमच्या माऊली कृपा प्रासादिक भजन मंडळकडून एक गाणं आम्ही सादर करतो परीच्या वाढदिवसानिमित्त।
वा.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Pari, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Pari, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Pari, happy birthday to you, happy birthday to you.
गुरुवर्य श्रीयुत जगदीश बुवा धुळे यांची शिष्या अनुष्का थोरवे यांच्याकडून गायिका कुमारी उर्मिलाताई मसने यांना 100 रुपयाचं पारितोषिक, तसेच गुरुवर्य मृदंगमणी सचिन बुवा यांस 100 रुपयाचं पारितोषिक, तसेच उत्कृष्ट तबलावादक श्री मिलिंद बुवा धुळे यांस 100 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी या अनुष्काताई थोरवे यांच्याकडून आलेलं आहे. मंडळ आभारी आहे, धन्यवाद. परीच्या आजी यांच्याकडून या आपली नात परी हिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उत्कृष्ट गायन, अर्थात या वाढदिवसाच्या निमित्ताने परीच्या नावाने या ठिकाणी गीत सादर केल्याबद्दल 150 रुपयाचं पारितोषिक आजीच्या वतीने आलेले. मंडळावर धन्यवाद.
माऊली कृपा प्रासादिक भजन मंडळ आमच्याकडून परीला एक वाढदिवसानिमित्त छोटीशी भेटवस्तू वा बक्षीस.